नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे गुरुवार आणि ब्लॉगला मी 1 वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरून झाले माझे आणि मला जायचं आहे फुले मार्केटमध्ये. दिवाळी जवळच येते. कालच शॉपिंग करून आणली, तुम्ही तर बघितलीच. आणि आज जायची मला साड्यांची शॉपिंग करायला. तर माझी मैत्रीण आणि मी जाते. गुडिया शाळेत गेलेली आहे, कृष्णा गेलेला आहे क्लासला आणि आमचे साहेब गेलेले आहे ड्युटीला. तर चला, वेळ न वाया घालता आपण जाऊ साडींच्या दुकानात. चला ताई, मग आपण जाऊ.
<laughs> पिशवी घेतली का नाही?
परस घेते. हां, पिशवी घ्यावी लागेल ना, एक घेऊन घेते. नुसतं काय नाही, त्याच्यात कोथिंबीर वगैरे जाणायची मला. हां.
मला बी रांगोळ्या.
रांगोळ्या वगैरे घेऊन आलेली मी. तुम्ही घेतली का मग? का घ्यायची? घेतली का? ही साडी घातली का? ते साडी ताईंनी भांडे पण घेतले मोडायला. भांडे घेतले मोडायला. आली का? नाही का? काय वाटतं तुम्हाला? काय वाटतंय तुम्हाला? साडी घ्यायची का नाही? चहा येते आपल्याला, चहा येते, चहा येते म्हटलं आपल्याला. चहा पिऊन घेते. गर्दी किती? नंबर आहे आमचा 29. बस. आम्ही गेलो होतो 2 वाजता आणि आलो किती वाजता? 7 वाजता. आणि स्वयंपाक करायची तर अजिबात इच्छा होत नव्हती. बाजारातच फिरून फिरून थकून गेली मी. घरी आली, झाडू वगैरे मारला, दिवाबत्ती केली आणि यांना म्हटलं तिकडनं जेवण घेऊन या. तर घेऊन आले मंचुरियन राईस आणि चायनीज. दाखवते मी तुम्हाला. इकडे आहे मंचुरियन राईस आणि इकडे नूडल्स. चल, आमचे साहेब बसले खायला. या तुम्ही पण जेवायला.
काय रे?
घ्या. तर मी जेवण करून घेते. गुड्या राणी पण एक इथं बसतो. चल, काय झालं गं?
हो, मला ती प्लेटमध्ये द्या हे.
हा? मी साडी तर काही आणली नाही आहे. 11 वाजता आहे. आज संकष्ट चतुर्थी पण आहे आणि करवा चौथ पण आहे. तर करवा चौथच्या सर्व माझ्या गोड बहिणींना खूप खूप शुभेच्छा आणि सदा सुहागन राहो त्या. तर घरातले सर्व कामं आवरून झाले माझे आणि आमचा उपवास आहे, दोघांचा तर उपवास आहे. आमचे साहेब आहे घरी, मला जायचं आहे गावात परत. मला काल काही साड्या पटल्या नव्हत्या आणि वेळ पण नव्हता. माझ्या शेजारच्या ताई आलेल्या होत्या, त्यांना घेतली मी एक साडी, म्हणजे मी नाही घेतली बुवा, मी गेली होती त्यांच्यासोबत साडी घ्यायला, त्यांनीच घेतली. 3000ला बसली त्यांची पैठणी आणि ती घेत घेतच खूप उशीर झाला. मनोहरमध्ये गेलो होतो आम्ही आणि तिथंच इतके नंबर होते, आमचा 29हा नंबर होता. त्याच्यातच आमचा वेळ गेला, 1-1.5 तास तर नंबर लावतच बसलो आम्ही. आणि मी फक्त नाईटी घेऊन आलेली आहे, गाऊन, तर आपल्या भाषेत सांगते गाऊन. आणि शेंगा उकडून घेतलेल्या आहे, रात्री शेंगा उकडून ठेवलेल्या आहे मी, दाखवते मी तुम्हाला. शेंगा उकडून ठेवल्या त्या रात्रीच मी टाकून दिल्या, आता कुकरमध्ये काढून फॅन खाली ठेवल्या. आणि केळी पिकल्या आपल्या, म्हणजे अशा वरून हिरव्या दिसत आहे ते, पण आतून आहे ना मस्त पिकलेल्या आहे. या. खायला गोड, खूप गोड आहेत. मुलांसाठी मी शेवभाजी आणि पोळ्या केल्या होत्या आणि आमच्यासाठी मी बनवले साबुदाणे. तर आता खाऊनच जाणार मी गावात, कारण की कसं मग वेळ बी झाला ना तरी चालेल. चला. शेंगा खायच्या आहे का कोणाला? शेंगा खूप छान झाले. आणि बाहेर तर इतकं ऊन आहे ना, कडक ऊन. आमची वेल बघा. झाडं बघा. बाहेर पण ठेवलेले. तिकडे कपडे म्हणून काही दाखवत नाही, सेम असेच आहे तिकडे पण. या फराळ करायला. आणि मला मिरच्या आवडता ना, म्हणून मी सर्व काढून आणलेले आहे.
क्या उम्र थी, क्या समा था, क्या जमाना था, एक हसीना थी, एक दीवाना था.
परत गावात जाते आणि आता 11:45 झालेले आणि साडी वगैरे काही चेंज करत नाही आम्ही, अशीच जाते जशी राहिली तशी. मला साडी घालायचा इतका कंटाळा येतो, सकाळी जी घातलेली राहिली तीच मेन. सर्व कामं सांगा मला, पण कपडे चेंज करायची कंटाळा येतो. पण साडी बघायला इतका वेळ घातला मी आणि फायनली साडी पसंत करून आणलेली आहे मी. तर दाखवते तुम्हाला मी कोणती साडी आणली. 2 दिवस मी साडी करता फिरली आणि कुठली साडी आणली ते पण दाखवते. त्याआधी मी गॅस कमी करून येते. चहा ठेवलेला आहे आणि आम्हाला यायला 2:30 वाजले होते. आम्ही गेलो होतो 12 वाजता आणि 2:30 वाजले. बस एकच साडी घेतली आहे मी, दुसरं काहीच नाही घेतलं. तर चला मी पहिले गॅस कमी करून येते आणि मग तुम्हाला दाखवते. गुडिया आली, गुडियाला ते गेले सोडायला, त्यांनी थोडा 1 तास आराम केला. मी तर काही आराम केला नाही, माझं मोबाईलमध्येच चालू होतं काम. तर चला आता तोंडात पाय धुवून फ्रेश झाली. मला जायचं आहे माझ्या मैत्रिणीकडे. म्हटलं ब्लाऊज पण टाकून येते आणि तिने पण बोलवलेलं आहे. कशासाठी बोलवलेलं आहे काय माहिती, फोन केला होता तिने, तर ये बॉस. तर मी जाते तिच्याकडे पण जाते आणि तिकडेच ब्लाऊजवाली माझी ब्लाऊज शिवणारी, तर तिच्याकडे ब्लाऊज पण टाकून येते. म्हटलं त्याआधी तुम्हाला मी साडी दाखवून देते. तर पहिले साडी दाखवू या गाऊन दाखवू? पहिले गाऊन दाखवते, कारण की मी गाऊन पण बाहेरच ठेवले होते. म्हटलं माझ्या मैत्रिणींना, माझ्या बहिणींना मी गाऊन नाही दाखवले आणि चला पहिले गाऊन दाखवून देते, वेळ वाया नाही घालत मी. हे आणले मी आणि गळा सिंपल आणला ह्यावेळेस. दरवेळेस म्हटलं चेंज काहीतरी, प्लेन गळ्याचाच आणला मी. होते तिथं गळे पण डिझाईनचे आणि प्रत्येकाची चॉईस वेगवेगळी राहते, मला नको होता, मग मी प्लेन गळा घेतला आणि थोडी फॅन्सी बाजू घेतली. टाकून दाखवते, त्यांना फिटिंग करावी लागणार मला. आणि गळा पण छान वाटतोय, असं नाही, गळा पण मस्त आहे. आणि 3चा सेट घेऊन आली मी. तो सेट पडला मला, कलर दाखवते पहिले आणि कितीमध्ये पडला ते पण सांगते. हा बघ.
हा मोरपंखी कलर सारखा आहे बरं. आपल्या व्हिडिओमध्ये वेगळा दिसतो तो आणि असा रिअलमध्ये वेगळा दिसतो. आणि हा आहे असा हा चॉकलेटी कलर आहे, कॉफी कलर. आणि हा ब्ल्यू कलर आहे. हा ब्ल्यू कलर आहे, ब्ल्यू कलर आहे हा. हे बघा, डार्क ब्ल्यू कलर. आणि ते ना माहिती का, कलर असे सांगता येत असे वेगळेच कलर आहे. ब्ल्यू कलर, ब्ल्यू कलर तर आहे हा, तर आपला मोरपंखी कलर आणि हा चॉकलेटी कलर. आणि मेन साडी दाखवते तुम्हाला. दाखवू का? दाखवते, जाऊ द्या. साडी घेतली मी. आणि पैठणी माझ्याकडे नाही, ह्या कलरची पैठणी नव्हती, तर मग मी आणि आरीवर्कचं ब्लाऊज. ही खास पैठणी घेतली मी दिवाळीसाठी, लक्ष्मीपूजनसाठी घेतली. आणि आपलं ब्लाऊज. आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि कुठून आणली मी? नरेंद्रवाल्याकडनं आणलं, आई सॉरी, नरेंद्रवाल्याकडनं घेतली मी. हे बघा, आपला जळगावमधून. ज्याला घ्यायचे असणार त्याने जा आणि माझं चॅनलचं नाव सांगा, म्हणजे थोडीफार मी पण फेमस व्हायला पाहिजे ना. आणि ती साडी कितीला बसली मला? 2450ला. हे बघा, फिक्स रेट आहे तिथं. चला मग आता मी ब्लाऊज शिवून येते, ब्लाऊज टाकून येते. ब्लाऊज काही आता इथं ठेवत नाही पिशवीमध्ये.
आणि गाऊन मी फुले मार्केटमधून घेतलेले, आपल्या गोदडी मार्केटमधून. तर दुकानाचं नाव काही नाही आहे, पण हे गाऊन पडले मला 1140 रुपयामध्ये 3 गाऊन. आणि कपडा खूप छान आहे, आपला अल्फाईनचा कपडा आहे. तर हे मी ठेवून देते आता. माझी चहा पण झाली, चहा घेते आणि मी जाते माझ्या मैत्रिणीकडे. काय काम आहे ते पण मी तुम्हाला दाखवते, काय आहे काय माहिती. ब्लाऊज पण टाकून येते. आणि म्हणजे ना माझ्या ना लक्षात राहत नाही बाहेर व्हिडिओ करायची, आणि मग घरी आली का मग म्हणते अरे यार व्हिडिओ केलाच नाही मी. <laughs> आम्ही गप्पा मारण्यामध्ये इतकं गुम होऊन जातो ना, दोघी तिघी मैत्रिणा खूप म्हणजे लक्षातच राहत नाही माझा व्हिडिओ करायचं. चला आता मी आणि हा मी बिल पण दिलेलं आहे, हे बघा, तुम्हाला खोटं पटत असणार. दिसतंय का हे? उलट दिसत असणार. चला, आणि पिको फॉल मी घरीच करणार आहे, फक्त मी साडी ब्लाऊज टाकून येते आणि तिथून आल्यावर मग बोलते तू सोबत.
चिन्ह
<laughs> यायला मला खूप उशीर झाला आणि तिकडनं येताना माझ्या मैत्रिणी माझ्यासोबत आल्या, त्यांना बघायची होती माझी साडी. तर साडी बघितली. परत त्या आत्ताच गेल्या थोडा वेळपूर्वी. झाडू पोचा वगैरे सर्व आवरून झालं, दिवाबत्ती झाली. दिवाबत्ती गुड्याने केली हा. आणि आमचे साहेब कांदे टमाटे बटाटे सर्व कापून देत आहे. <laughs> बटाटे नाही आहे बा, कांदे टमाटे हिरवी मिरची. आम्हाला बनवायची आहे डाळ भात. सकाळची शेवभाजी पडलेली आहे ती होऊन जाणार. आणि नैवेद्यासाठी थोडासा शिरा बनवते. तर चला, आमची आहे चतुर्थी साहेबांची, आणि साहेबांना काही दाखवत नाही, साहेब बनेल होती. आमचे साहेब कापता खूप भारी हा, पण ते कांदे सर्व गोष्टीमध्ये फास्ट आहे.
चला मग कापा तुम्ही, तोपर्यंत मी दुसरी तयारी करते. डाळ लावली मी आणि इकडे भात. आता जिरा राईस काही बनवत नाही आहे, बस सिंपल भात बनवते. इकडे भाजी गरम झाली सकाळची आपली शेवभाजी, आणि ती माझ्याकडनं आहे ना थोडी जास्त गरम झाली, शेव गेली गळून. तांदूळ संपले होते, वरून तांदूळ काढून आणले माझ्या दादाने आणि आता मारतोय पोचा. थोडं ओलं झालं होतं म्हणून पोचा मारतोय माझ्या दादा. चल निघ.
बरोबर आहे ना?
बरोबर बस. सर्वांना लावते मी कामाला. डाळ होतोय तोपर्यंत मी नाही इथं प्रसाद बी करून घेतला. हे बघ. इकडे भात झाला आपला, होतोय वाफवतोय. आणि इकडे आता फोडणी देते मी. गॅस बंद केला आहे. चल, म्हणजे आता डाळीला फोडणी दिली. हे बघ. हा हा हा, वास इतका भारी येतोय ना. आणि आपल्या आवडीप्रमाणे मीठ बस. आणि कोथिंबीर. चांगली तिला मस्त गदकू द्यायची. डाळ झाली मस्त, कोथिंबीर बी टाकून दिली. आ हा हा, एक नंबर डाळ झाली. आणि मी बनवली आहे मिक्स डाळ, सर्व डाळी मिक्स करून बनवली. आपला प्रसाद बी काढून ठेवलेला आहे. भांडे कुंडे सर्व आवरून झाले, आता फक्त जेवणाचे भांडे निघतील. हे बघा, आणि किचन वटा राहील थोडाफार. हे बघा, भांडे कुंडे सर्व आवरून झालेले. आता पहिले दाखवते मी नैवेद्य. चल बेटा उठ उठ उठ, पाय दुखायला लागले देवाचे. आई ग. नैवेद्य दाखवून लगेच जेवायला बसणार आहे. उठ ना दादा मग.
आणि 3-4 दिवसापासून इतकी थकते ना मी, गावात जाते येते. जाऊन येऊन जाऊन येऊन इतकं थकल्यासारखं झालेलं आहे ना, असं वाटतंय <laughs> केव्हा मी बेडवरती झोपीन. आणि आमचे साहेब मस्त झोपून गेलेले आहे. हां, मी स्वयंपाक करत होती तोपर्यंत झाली त्यांची झोप, त्यांना उठवते. चला चला ना.